हमारे ग्राम के अनेक बहुत सारे नागरिक यहाँ पे उपस्थित है, सभी को मैं तहे दिल से धन्यवाद व्यक्त करता हूँ और आपका सभी का स्वागत करता हूँ. पत्रकार परिषद लेने के मेरे आज के मुख्य तीन विषय है. ग्राम पंचायत में जब से सरपंच पद स्वीकारा तब से लेकर आज तक के कार्य अहवाल, ये पहला सब्जेक्ट है. दूसरा सब्जेक्ट ये है कि श्री रोशन शामराव शिवनकर जी ने जो प्रेस कॉन्फ्रेंस आणि त्यांनी वाद केला का सिमेंट खुर्ची पाहिजे म्हणून काही महिने ते पडले असून त्या ठिकाणी नंतर लावण्यात आले. या लोकांनी मला 1/7/2025ला यादी दिली, त्या यादीच्या अनुसार लावण्यात आले. यात कुठला विषय आहे? त्याच्यानंतर ते GST 18% आहे, ट्रान्सपोर्टिंग आणि फिटिंग चार्ज आहे आणि सर्व त्याचे बिलं उपलब्ध आहेत. आता मार्केटला कितीला भेटते? तर माझ्या आव्हान आहे त्याला 2000 रुपयामध्ये भेटत असतील तर 100 खुर्ची माझ्या नावानं, माझ्या सर्व कार्यकर्त्याच्या नावानं त्यानं आणून द्यावा. 2 लाख रुपये. हमारे साथ यहाँ पर उपस्थित हमारे जनसेवा परिवर्तन पैनल के अध्यक्ष आदरणीय संदीप जी मोदी, वैसे ही भारतीय जनता पार्टी के सौंदड़ पंचायत समिति के सदस्य वर्षाताई चरणदास जी शहारे, वैसे ही मेरे सहकारी माजी उपसरपंच और ग्राम पंचायत सदस्य कुंदाताई मदन जी साखरे, वैसे ही ग्रामपंचायत सदस्य. त्याप्रमाणे आम्ही फोटो फ्रेम खरेदी केली, त्याचा रजिस्टर आम्ही मेंटेन करतो आणि त्याप्रमाणे सांगितलं, तुम्ही सर्व प्रेस कॉन्फरन्स नंतर बघू शकता. त्यानंतर जीपीएससी त्यावेळेस, ते तर आता बनवलेली नाही, जीपीएससी फोटोज आहेत आणि नाली सफाई करता वेळेस त्याचे सर्व रिमार्क्स आहेत आणि नाली सफाई करताना 7 लाखाचा टेंडर झाला. उपसरपंचाने केलेले सर्व आरोप हे खोटे असून माझ्यावर राजकीय द्वेषभावनेने लावलेले आरोप आहेत. मी भारतात पहिला व्यक्ती होता जो 5 वर्षाचे 5 उपसरपंच बनवण्याचा संकल्प केला होता. 2 वर्ष आमचे पॅनलचे सरपंच उपसरपंच झाले. त्यानंतर आमच्या काही चुकीमुळे उपसरपंच विरोधी पक्षाचा झाला आणि उपसरपंच झाल्यानंतर त्या पदाला तो न्याय मिळवून देऊ शकत नाही, म्हणून तो आरोप व्यक्तिगत टीका टिप्पणी करून राहिला. कुठल्याही लोकांच्या फायद्याच्या न करता व्यक्तिगत मुद्द्यावर तो टीका टिप्पणी करून राहिला.
त्याच्यावर मानहानीचाही दावा केला आहे तुम्ही.
आपण त्याच्या विरोधात 2 वेळा मानहानीचा दावा केलेला आहे. एक मुरुम चोरी प्रकरणात त्यांनी खोटे दस्तावेज दाखवून मानहानी आपण केलेली आहे त्याच्याबद्दल आणि याच्यापूर्वी पण त्याला GSTच्या वेळेस त्याला आपण मानहानीच्या त्याच्यावर दावा ठोकलेला आहे.
त्याच्यानंतर काय उपाययोजना आणि काय कठोर पाऊल राहणार तुमचे?
100% तुमच्या माध्यमातून सौंदडच्या जनतेला आव्हान आहे, आपण कुठल्याही प्रकारच्या अशा व्यक्तिगत खालच्या पातळीच्या राजकारणाच्या लोकांना, व्यक्तीला आपण भाव न देता एक गावाचा चांगला विकास सुजलाम सुफलाम व्हायला पाहिजे म्हणून आपण एकत्र येऊन एक गावाचा चांगला विकास केला पाहिजे. कारण की लोकसहभागाच्या माध्यमातून ग्रामपंचायतीचे कामं होतात आणि यानंतर जर असे जर गोष्टी घडल्या तर यानंतर आम्ही सरळ पोलीस स्टेशनमध्ये आम्ही या ठिकाणी तक्रार करणार आहे आणि आमच्या तक्रारचा निवारण नाही झाला तर त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन आम्ही करणार आहे.